भाजपच्या झेंड्यामध्ये अर्धा हिरवा कलर आहे, त्यांनी शिवसेनेला शहाणपण शिकवणे. शिवसेनेचा हा पूर्ण भगवा झेंडा आहे, पूर्ण भगवा आहे का भाजपच्या मंडळींमध्ये पूर्ण भगवा झेंडा करण्याची हिंमत? मग दुसऱ्यांना त्यांनी शिकवणे. आणि अंड भक्तांनो, कशाला दिशाभूल करतायत जनतेची? पाकिस्तानचा झेंडा कसा आहे हे तर माहीत आहे का तुम्हाला? का म्हणून घडी घडी पाकिस्तान आणतात? महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात प्रत्येक जाती धर्माचा हा वेगवेगळा झेंडा आहे, प्रत्येकाचा झेंड्याचा कलर वेगळा आहे, पण सर्व एकत्र येतात ते भगव्या झेंड्याखाली. ही अभिमानाची बाब आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू आहे. त्यांच्यानंतर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी ते करून दाखवलं. तर तीच परंपरा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे पुढे घेऊन जात आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन महाराष्ट्र विकासाच्या दिशेने घेऊन जात आहेत. भगव्या झेंड्याच्या खाली सर्वांना एकत्र घेऊन येत आहेत, याचा आम्हा सर्व शिवसैनिकांना अभिमान आहे. जा अंड भक्तांनो, पहिले तुमच्या बाप लोकांना सांगा, अर्धा हिरवा अर्धा भगवा नाही तर पूर्ण भगवा झेंडा करून दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.